पाचोरा शहरातील भारत डेअरी स्टॉप जवळ आषाढी एकादशी निमित्ताने भाविकांना फराळ वाटप कार्यक्रम संपन्न. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सालाबादप्रमाणे खानदेशातील प्रति पंढरपूर समजले जाणारे पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्ताने विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी साबुदाणा फराळ वाटपाचा कार्यक्रम पाचोरा येथील अश्विनी ऑटोमोबाईल जवळील माऊली ग्रुपच्या वतीने करण्यात येते. त्याचबरोबर यावर्षी बवळेश्वर ग्रुपच्या वतीने देखील कॉफी वाटप कार्यक्रम करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असतो. या कार्यक्रमास पाचोरा येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार तसेच त्यांचे सहकारी यांनी देखील आवर्जून उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर पाचोऱ्यातील पत्रकार किशोर रायसाकडा, अनिल आबा येवले, प्रवीण बोरसे, स्वप्नील कुमावत, राहुल महाजन यांनी देखील उपस्थिती दिली होती. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित दिलेल्या सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देऊन फराळ स्वीकारल्याबद्दल अश्विनी ऑटोमोबाईलचे संचालक संजय एरंडे यांनी आभार व्यक्त केले.